नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या भातापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की कधी संपेल कळणारही नाही. तर इथे बघू शकताय, माझ्याकडे रात्री शिल्लक राहिलेला भात होता, तो मी असा सुट्टा करून घेतलेला आहे. म्हणजे तो असा फोडून घ्यायचा, हाताने कुस्करून घ्यायचा. आता हा वाटीने मोजला तर बरोबर एक वाटी भात शिल्लक राहिलेला आहे. आता यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता हा भात घालायचा. आता ज्या वाटीने भात मोजलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी पाणी घालायचं. आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तर भाताची एकदम बारीक पेस्ट झाली पाहिजे. तर हे पहा, मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे व पाण्याचा इथे खूप जास्त वापर केलेला नाही, त्यामुळे ही पेस्ट थोडी घट्ट आहे, पण एकदम बारीक वाटून घेतलेली आहे आणि अशीच हवी. आता यानंतर एक मोठा बाऊल घ्यायचा व यामध्ये आता आपण ही भाताची जी पेस्ट केलेली आहे ती काढून घेऊयात. तर एक वाटी भाताची ही इतकी पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर रवा घ्यायचा. तर इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा हा नेहमीच आपण जो शिरा उपमा करतो तो रवा होता, तो आता मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, किंवा याऐवजी आपण इथे बारीक रवा वापरू शकतो. तो आता यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. यानंतर इथे पाव वाटी चण्याचं पीठ म्हणजेच बेसनसुद्धा घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने भात मोजून घेतलेला आहे त्याच वाटीचं प्रमाण घेऊन रवा आणि बेसन घातलेलं आहे. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर बेसनामुळं काय होतं, एकतर याला बाइंडिंग चांगलं येतं, शिवाय टेस्टसुद्धा अगदी खूपच छान लागते. किंवा फक्त भात आणि रवा वापरून सुद्धा आपण ही रेसिपी करू शकतो, पण बेसन घातल्यामुळे मात्र अगदी ही छानच रेसिपी तयार होते, म्हणून बेसन आवर्जून घालायचं. आता त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, तर पाणी यामध्ये असं थोडं थोडं घालून मिक्स करायचं. एकदम सर्व पाणी ओतायचं नाही, कारण आपल्याला हे बॅटर खूप पातळ नाही बनवायचं, त्यामुळं जसं गरज लागेल तसं पाणी यामध्ये ओतायचं आहे. कारण कसं असतं, भात हा कुठे एकदम मऊसूत शिजवला जातो, तर कधी कधी भातामध्ये कमी पाणी वापरलं जातं, त्यामुळे या अंदाजानुसार यामध्ये पाणी आपल्याला घालायचं आहे. तर आता इथे बघू शकताय, हे चांगलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता एका चमच्याने एकसारखं याला फेटून घ्यायचं, म्हणजे ज्या काही गुठळ्या झाल्या असतील त्यासुद्धा मोडतात व हे सर्व एकत्र चांगलं मिक्स होतं. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे, कारण आपल्याकडे कधीतरी शिळा भात शिल्लक राहतोच, उन्हाळ्यामध्ये जरा प्रमाण जास्तच असतं, तेव्हा ही रेसिपी करायला काहीच हरकत नाही. अगदी कमी साहित्यात बनते आणि खूप टेस्टीसुद्धा बनते व घरातल्या सर्वांनाच ही रेसिपी आवडते. तर आता हे सर्व चांगलं इथे एकत्र मिक्स झालेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पहा, खूप घट्टही बनवलेलं नाही आणि अगदी पातळसुद्धा बनवलेलं नाही आणि खूप जास्त पाण्याचा वापरसुद्धा करायचा नाही. तर आता यामध्ये आपण रवा घातलेला आहे, यामुळे यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून द्यायचं. तर एक 10 मिनिटांनंतर आपण आता पाहू शकतोय, हे पहा, रवा चांगला भिजलेला आहे, म्हणजे तो चांगला फुललेला आहे आणि मिश्रण पहा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर त्याची कन्सिस्टन्सी पहा, अगदी रिबन फ्लो कन्सिस्टन्सी असते ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट पाहिजे. म्हणजे जसं आपण केकसाठी वगैरे मिश्रण बनवतो त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट हवं, असं हे बॅटर आपल्याला इथे बनवायचं आहे. आता यानंतर काय करायचं, आप्पे पात्र गॅसवर ठेवायचं आणि यानंतर काय करायचं, आता गॅसची फ्लेम बारीक ठेवायची व यामध्ये आता पाव पाव चमचा तेल सगळ्यामध्ये सोडायचं. तर हे पहा, आता हे आप्पे पात्र थोडंसं पातळ आहे म्हणून गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे. जर ते जाड असेल तर मात्र गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, म्हणजे मध्यम ठेवायची. तर बघू शकताय तेल सोडेपर्यंत काय होतं, आप्पे पात्र चांगलं तापलं जातं. आता इकडे तेल गरम होईपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर काय करायचं, हे जे बॅटर बनवलेलं आहे त्यामध्ये आता चवीपुरते मीठ घालायचं. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे व छोटा पाऊण चमचा खायचा सोडा घालायचा. आता हे सगळं एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ घालताना थोडं जपून घालायचं, कारण भातामध्ये आधीच मीठ असतं. आता सोडा चांगला यामध्ये मिक्स झाल्यानंतर लगेचच हे आप्पे पात्रामध्ये बॅटर घालायचं आहे. म्हणजे थोडक्यात हा तवा आपण आधीच प्रीहीट करून घेतलेला आहे. यामुळे काय होतं, हे जे आप्पे आहेत ते एकदम स्पॉन्जी बनतात. जर प्रीहीट केलेलं नसेल तर ते तितकं स्पॉन्जी बनत नाही. म्हणून कधीही आप्पे करताना हे आप्पे पात्र थोडंसं प्रीहीट करून घ्यायचं. आता बॅटर सोडताना चमच्याचा किंवा पळीचा वापर करायचा व पटापट हे बॅटर आप्पे पात्रात सोडून घ्यायचं. आता गॅस बारीक करायचा व यावरती झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. आता मी जसं म्हटलं, हे आप्पे पात्र थोडंसं पातळ आहे म्हणून मी गॅसची फ्लेम एकदमच कमी ठेवलेली आहे. पण जर थोडंसं आप्पे पात्र जाड असेल तर गॅसची फ्लेम लो टू मीडियममध्ये ठेवायची. आता एक 2-3 मिनिटांनंतर हे झाकण काढलेलं आहे आणि पाहू शकताय आप्पे कसे छान फुललेले आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर वरतून जेव्हा हे आप्पे सुकले जातात त्यावेळेला हे झाकण काढायचं. आता यानंतर काय करायचं, चमच्याने किंवा अशा प्रकारच्या ब्रशने याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, कारण हे आपल्याला पलटायचं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. आणि हे तेल आता सगळीकडे लावून घ्यायचं. यानंतर एका चमच्याने किंवा सुरीचा वापर करून सुद्धा हे आप्पे आपण पलटू शकतो. तर आता इथे मी चमच्याचा वापर करत आहे, पातळ चमचा आहे, तर याने अगदी छान हे आप्पे पलटले जातात. तर हे पहा किती छान भाजलेले आहेत, अगदी पाहूनच याचा कुरकुरीतपणा जाणवतो आणि आप्पे किती अगदी सहज पलटले जातात पहा, म्हणजे किती मस्त हे आप्पे तयार झालेले आहेत. तर इथे पाहून तर कळत नाही की हे शिळ्या भाताचे आप्पे बनवलेले आहेत व खाऊन सुद्धा हे कोणाला कळणार नाहीत की हे शिळ्या भातापासून बनवलेले आहेत, इतके टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आता सर्व आप्पे आपण पलटून घेऊयात. तर शिल्लक राहिलेल्या भाताचे सुंदर म्हणजे मऊ लुसलुशीत आणि कुरकुरीत असे आप्पे हे तयार होतात.
आता सर्व आप्पे पलटून झालेले आहेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला 1-2 मिनिटंच भाजून घ्यायचे आहेत. आता यावरती झाकण नाही झाकलं तरीही चालेल, फक्त हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. सोड्याऐवजी आपण इथे इनो किंवा बेकिंग पावडर वापरली तरीही चालेल, पण सोडा हा सर्वांच्या घरी उपलब्ध असतो म्हणून आज आपण इथे सोडा वापरलेला आहे. आता 1-2 मिनिटं झालेली आहेत आणि बघू शकताय आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत आणि चमच्याने आपण हे काढून घेऊयात. तर पाहू शकताय किती सुंदर कलर आलेला आहे आणि छान असे हे टम्म फुगलेले आप्पे तयार झालेले आहेत. तर हे पहा, अगदी जाळीसुद्धा छान पडलेली आहे. आता सर्व आप्पे आपण या आप्पे पात्रातून काढून घेऊयात. जर आपल्याला अजूनच कुरकुरीत आणि छान भाजलेले हवे असतील तर अजून एखाद मिनिटभर असंच ठेवले तरीही चालतील, किंवा काढायच्या वेळेला काय करायचं, गॅस थोडासा वाढवायचा म्हणजे छान असे कुरकुरीत तयार होतात. तर आता सर्व आप्पे आपण आता इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि पाहू शकताय काय सुंदर असे आप्पे इथे तयार झालेत. हे पहा, आता मी एका चमच्याने तुम्हाला दाखवते, तुम्ही आवाज ऐका.
आवाज ऐका तुम्ही याचा, अगदी.
ऐकलात ना, वरून किती छान असे कुरकुरीत झालेले आहेत आणि ही जाळी पहा किती मस्त स्पॉन्जी झालेला आहे आणि कलर तर पहा किती मस्त कलर आहे. वाव, अगदी भन्नाट असे आप्पे तयार झालेले आहेत. आता एक मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, म्हणजे आतून कसे झालेले आहेत हे आपल्याला कळेल. तर हे पहा, खूप मऊ लुसलुशीत वाटतात. तर खूप गरम आहेत, आत्ताच तव्यातून काढलेले आहेत, तरी पण मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. हे पहा किती मस्त जाळी पडलेली आहे, आतून किती मऊ लुसलुशीत झालेले आहेत, एकदम स्पॉन्जी असे आप्पे तयार झालेले आहेत. हो ना, शिळ्या भाताचे इतके छान आप्पे तयार होतात की आता यातलं थोडं खाऊन पाहूया. वाव, टेस्टी झालेत, अगदी टेस्टी मस्तच झालेले आहेत. खरंच गरम आहेत तरीसुद्धा ते मला राहवत नाहीये, खूप छान तयार इथे झालेले आहेत, अगदी टेस्टी झालेले आहेत. आणि हे आप्पे आपण असेच खाऊ शकतो किंवा ओल्या खोबऱ्याच्या चटणीसोबत तर खूपच छान लागतात, नाहीतर सॉससोबत सुद्धा आपण हे खाऊ शकतो, कशासोबतही आपण हे टेस्ट करू शकतो, खूपच छान लागतात. तर आता आपण इथे थोडंसं सॉससोबत सुद्धा टेस्ट करून पाहूया. तर इथे थोडासा सॉस घेतलेला आहे, तर आता हे सॉसला लावून आपण थोडंसं खाऊन पाहूया. वाव, मस्त, खरंच अजूनच छान टेस्ट येते याची, मला राहवत नाहीये. वाव, खूपच छान, अगदी टेस्टी. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खाणाऱ्याला कळणारही नाही की हे आपण शिळ्या भातापासून बनवलेले आहेत, इतकी मस्त आणि टेस्टी तयार होतात.
आणि हे पहा, शिल्लक राहिलेल्या भातात कमी साहित्यात आणि कमी वेळेत असे मस्त जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि वरून एकदम कुरकुरीत असे आप्पे तयार होतात. घरातील सर्वांनाच हे खूपच आवडतील, शिल्लकसुद्धा राहणार नाहीत, इतके टेस्टी तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.